नमस्कार, आज आपण सुरुल गावामध्ये, वावी तालुक्यातील सुरुल येथे आहोत. अ, सुरुलमध्ये अजिंक्य पाटील यांच्या शेतावर आहोत. आता त्यांची ही एक जूनची लागण आहे, म्हणजे आडसालीमध्येच येते. अ, एकदम हलकं माळरान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. ॲक्च्युली सुरुलमध्ये खूप अ, थोडासा पावसाचा जास्त प- पावसाचा हा प्रदेश आहे. पावसाचं प्रमाण अतिशय जास्त असतं, थोडंसं कोकण भागात मोडतं. अ, ही त्यांची एक जूनची लागण आहे. त्यांनी आतापर्यंत कसं नियोजन केलं त्यांच्या तोंडातून ऐकूया. चला बोला.
नमस्कार, <clears throat> माझं नाव अजिंक्य पाटील, सुरुल गावातून. अ, आमची लागण एक जूनची आहे आणि आत्तापर्यंत आम्ही समर्थ ॲग्रोटेकच्या एक दोन आळवणे फक्त घातलेले आहेत आणि त्याचे रिझल्ट एकदम चांगले आम्हाला भेटलेत. अ, समर्थ ॲग्रोटेकचे के पी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनानं एक अमोनियम सल्फेट आणि दहा सव्वीस च्या याचा फक्त डोस टाकला आहे आत्ता एक पंधरा दिवसापूर्वी. नाहीतर अजिबात कोणत्याही प्रकारचा डोस, अ, इतर बेसल डोस वगैरे टाकलेला नाही. आमचा भाग म्हटलं तर एकदम जास्त पावसाचा आहे, कोकण भाग असल्यामुळं, त्यामुळे ऊसाची संख्या बऱ्यापैकी इकडं कमी भेटते. पण अ, समर्थ ॲग्रोटेकच्या मार्गदर्शनानं एकदम चांगलं आम्हाला संख्या मिळा किंवा जाडी फुटवा एकदम चांगलीच मिळालेली आहे.
या ठिकाणी आपण पुटवा बघू शकतोय, म्हणजे जेटा वगैरे काढलेला नाही. जेटा न काढता कांडीची लागण आहे. जेटा न काढता बऱ्यापैकी पुरेशी संख्या मिळाली नाही. हा प्लॉट आता बऱ्यापैकी अं, डोक्याच्या वरती हाईट आहे याची. जरा उभा राहा. हा, डोक्याच्या वरती हाईट आहे. म्हणजे <clears throat> ह्या वर्षी आज पंधरा सप्टेंबर आहे, आज आपण व्हिडिओ तयार करतोय. <clears throat> जो जो काळ गेला ह्याच्या अगोदर टोटल पावसाचा गेला, त्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी ह्या वर्षी प- तुमच्या अं, फुटव्याची संख्या अजिबात मिळालेली नाही. एक शेवडी अं, फुटव्याचं प्रमाण किंवा एक शेवडी ऊसाचं प्रमाण जास्त आहे, तरी पण आपल्याला जेटा न करता बऱ्यापैकी आपल्याला चांगला फुटवा मिळालेला आहे. आपण समर्थ ॲग्रोटेकची कोणती कोणती उत्पादने आतापर्यंत वापरली?
अ, बायोलिफ्ट, बायोगेन व आणि न्यूट्रिगेन.
न्यूट्रिगेन. या तीन प्रोडक्ट हे बायोलॉजिकल प्रोडक्ट आहेत. ह्या तीन प्रोडक्टचा आता पण यांनी आलटून पालटून वापर केलेला आहे आणि फक्त एक रासायनिक खताचा अमोनियम सल्फेट आणि दहा सव्वीस असा एक हलका डोस पाठ रासायनिक खताचा वापरलेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण भरणीसाठी अं, कधी नियोजन करणार आहे?
एक दोन तीन दिवसात.
हं, म्हणजे आता भरणीला प्लॉट आलेला आहे. भरणीनंतर आपण ह्या प्लॉटचा दुसरा व्हिडिओ तयार करू. Thank you. या ठिकाणी आपण बघितलं तर अतिशय प्रॉपर आणि आयडियल संख्या आपल्याला ह्या प्रतिकूल परिस्थितीत ह्या वर्षी आपल्याला मिळालेली आहे.